22 तारीखपासून आपण शिक्षण सप्ताह साजरा करतोय. आज पाचवा दिवस आहे. आजचा विषय आहे कौशल्य व डिजिटल उपक्रम. आपण दीक्षा ॲप याचा वापर करणार आहोत. अशा वेगवेगळ्या ज्या भाषा आहेत, उर्दू असेल, या सगळ्या भाषांमध्ये इथं हे साहित्य आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. त्याच्यानंतर क्लास दिलेले आहेत. बघा, सहावी क्लास निवडल्यानंतर जॉग्रफी, हिंदी, ते आपण कुठला घेऊया? मराठी. ठीक आहे, सहावी मराठी. बघा, सायकल म्हणते मी आहे ना. आता याच्या संदर्भातली जी काय माहिती आहे ती जर घ्यायची अधिक माहिती, त्याच्यासाठी याच्यावर मी क्लिक केलं. आता इथं प्ले होईल. बघा, नका जोडू मला इंजिन, लागत नाही मला इंधन, पाय मारा भराभर, धावते मी सरासर, मी आहे. कोण सांगायचं आहे? याच्यामध्ये बरोबर उत्तराला क्लिक करायचं आहे. मोटरसायकल. नक्की ना? बरं, सायकलला मी क्लिक करू. आपलं उत्तर बरोबर की चूक पुढे समजणार. हा, बघा, मी सायकलला क्लिक केलं. बघा, काय कुठलं चिन्ह आलंय? बरोबर. म्हणजे आपण दिलेलं उत्तर हे बरोबर आहे. आता पुढे नेक्स्ट.
या ठिकाणी जी ॲप आहे त्याच्यामध्ये लेन्स असं दिसतंय बघा, चौकोन आहे, छोटासा प्राणी सापडलाय, पण आपल्याला त्याचं नाव माहिती नाही. तर त्या प्राण्याचं नाव शोधण्यासाठी सुद्धा आपण या गुगल लेन्सचा वापर करू शकतो. मग काय करायचं, त्या लेन्सला क्लिक करायचं. त्यानंतर आपण जर तिथे फोटो काढून सर्च करणार असलो तर फोटो काढायचा, कॅमेराचा वापर करायचा, किंवा आपल्याकडे जर एखादा फोटो आहे एखाद्या प्राण्याचा किंवा पक्षाचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा. आता हे बटरफ्लाय आहे माझ्याकडे, तर या बटरफ्लायला आपल्याला सर्च करायचं आहे. हा माझ्याकडे एक फोटो आहे, तर हे बटरफ्लाय कोणतं आहे हे आपल्याला समजा माहीत नाही आहे, तर त्याचं नाव जर आपल्याला शोधायचं असेल तर त्याला क्लिक करून हे बघा, कॉमन जय नाव आहे त्याचं. काय? कॉमन जय. हां, कन्नड असेल तर अशा भाषांमध्ये जे मजकूर आहेत किंवा इंग्लिश असेल तर त्या पूर्ण मजकुराचं आपण भाषांतर करू शकतो, ट्रान्सलेट करू शकतो. आता आपण बघूया कसं करायचं आहे. बघा, हे लेन्स ॲप आहे, त्याला मी क्लिक केलं. आता क्लिक केल्यानंतर इथे ट्रान्सलेट, सर्च, होमवर्क. सर्च म्हणजे शोधा. आता मजकूर आला. आता एवढाच मजकूर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. तर आपण ट्रान्सलेटवरती जायचं. ट्रान्सलेट म्हणजे काय, भाषांतर करायचं आहे. आता हा जो मजकूर आहे तो मराठीमध्ये आहे. हाच मजकूर जर आपल्याला इंग्रजीमध्ये असेल तर या मजकुराचा पहिली भाषा कोणती आहे, या मजकुराची पहिली भाषा कोणती आहे, मराठी. मराठी टू इथे मराठी आलंय. ही इथली भाषा आपण बदलू शकतो. इथे आता इंग्लिश करायचं.
इंग्लिश केलं, मराठी टू इंग्लिश. म्हणजे हा जो मराठी मजकूर होता त्याचं ट्रान्सलेशन इथे इंग्लिशमध्ये झालं बघा. आता मराठीमधून आपल्याला आणखी दुसऱ्या हिंदी भाषेमध्ये हवं असेल तर आपण हिंदीला क्लिक केल्यानंतर तोच मजकूर हिंदी भाषेमध्ये आला बघा. त्यानंतर इतर कुठल्याही भाषेमध्ये आपण ते शोधू. पाठ्यपुस्तक आहे. आता हे पाठ्यपुस्तक आहे मराठी बालभारती इयत्ता 7वीचं. तर या प्रत्येक पाठामध्ये असे QR code दिलेले आहेत. आता हे QR code म्हणजे काय आहे, तर त्या कोडमध्ये आपल्याला या पाठाची माहिती दिलेली आहे. पाठाचं गायन असेल किंवा स्पष्टीकरण असेल ते आपल्याला त्यातून मिळतं. आता हा जो QR code आहे, या QR कोडमधली माहिती आपण कशी बघायची ते आपण बघणार आहोत. QR and barcode असं ॲप आहे, त्याला आपण क्लिक करणार. बघितलं काय झालं, तो स्कॅन झाला. आता इथे ओपन आहे, ओपनला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपला पाठ कोणता आहे बघा, गोमू माहेरला जाते, 10वा पाठ आहे. मग या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की गोमू माहेरला जाते, तिथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथे आलं गोमू माहेरला जाते. हां, आता या ठिकाणी आपण क्लिक करूया, याची माहिती काय आहे या ठिकाणी आपण बघूया. लोडिंग होतंय बघा. QR कोडमध्ये जी काही माहिती होती तिथे या ठिकाणी ओपन झालेली आहे. आपण बघूया काय आहे.
अरे नाखवा नाखवा किती रे गोमू माहेरला जाते अशे
काय सांगा, या ठिकाणी गोमू माहेरला जाते ओ नाखवा हे गाणं या ठिकाणी आलेलं आहे. आपल्याला ते चालीत म्हणता येईल.
कवितेची ओळख. शारदा दराडे, 1979.